ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात शिवभक्तीचा माझा प्रवास हे माझं आत्मकथन. मंडळी, आत्मकथन या भागामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं, काय ऐकलं? बहिणीचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं, आता आम्ही तीन माणसं घरामध्ये राहिलो. वडील आजारी असल्यामुळे त्यांचं वय नव्हतं एवढं, पण ती थकल्यासारखे झाले होते, कारण त्यांनी लहानपणापासून काम केलेलं असल्यामुळे ते अशक्त असायचे, त्यांना आजार पण होता. त्याच्यामुळं आर्थिक बाजू, त्यांनी जी लक्ष्मी म्हणतो आपण घरातली मशीन, शिलाई मशीन जी त्या ज्याच्यावर त्यांनी कमवलं ती विकली. माझी बहीण जी लक्ष्मीच्या पावलाने आली होती आमच्या घरी, जन्म घेतला होता, ती लक्ष्मी गेली, मशीन लक्ष्मी गेली. त्याच्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती फार बिघडली. भाऊ त्याच्या त्याच्या प्रपंचाला लागला, बहीण तिच्या तिच्या गेले. हे तुम्ही ऐकलं. आता प्रश्न असा होत राहिला की आम्ही तीन माणसं, हे आई वडील यांचं जमत नव्हतं. सतत घरामध्ये वातावरण खरूळ खराब, म्हणजे मला घरी बसू वाटत नाही, तर तुम्हाला सारखंच सांगतो. आणि माझा अभ्यास बी चालला होता, समजा कॉलेजचं बी करत होतो आणि त्याबरोबर छंद हे वगैरे पाळत होतो, म्हणजे त्याच्याविषयी अभ्यास होता ते करत होतो. तंत्र मंत्र काय चांगल्यासाठी, मंत्र साधना, समाधी वगैरे अशा गोष्टी पण मी करत होतो. एक फावल्या वेळामध्ये एक माझं भविष्य मला पडलं होतं ना, कारण माझ्याबरोबरची मुलं सगळे आता मार्गी लागली होती जवळजवळ, आणि बऱ्याचशा मुलांचे लग्न पण झाले होते, बऱ्याचशा म्हणजे सगळ्याच झाले होते. मीच असा एवढाच राहिलो होतो त्यांच्या वयामध्ये, कारण पूर्वी जरा लवकर लग्न करत असत, तो काळ वेगळा होता. आणि त्याच्यामुळं मला पण कधी मधी पोरं छेडायची, ते पण सांगितलंय तुम्हाला. आणि घरामधले सगळ्यांचेच लग्न झालेले होते. माझ्या लग्नाविषयी घरामध्ये कधी मधी बोलणी व्हायची, पण मला प्रत्यक्ष कोणी बोलत नव्हतं, कारण सगळ्यांनाच माहीत होतं. आईवडील तर अजिबात लग्नाचा विषय काढत नव्हते, कारण ही लग्नासारखं ही काय कुणाची मुलगी आणायची, हिला तिला सांभाळायचं कुणी, हा बाबा काही करतच नाही.
आणि आपण काय म्हणून त्या लेकराला सांभाळायचं, त्याचं काय करायचं, आपली आपल्यालाच पडलंय, आपला आपलाच खर्च भागत नाही आणि ह्याचा आहे ह्याचा कुठला भागवायचा, ह्याची बायको आणून, म्हणून ते विषय काही घेत नव्हते. आणि भाऊ तर त्याच्या प्रपंचापुढे ही घराकडे पूर्वी बी लक्ष नव्हतं, त्याच्यानंतर ती बायको त्यांची आणि तो एवढं त्याचं चाललं होतं, तेवढं जग होतं त्याचं, स्वतंत्र जग. बहिणीचं तिच्या तिच्या प्रपंचामध्ये. आता आई वडील त्यांच्या भांडणात आणि त्यांच्यातच राहायचे, त्यांचे त्यांच्या वेगळ्या विचारात. आमचा विचार कुणी करतच नव्हतं. तसं तर पूर्वीपासून लहानपणापासून आमचा विचार केलाच नाही कुणी. त्यांच्यात चुकून जन्म घेतला आहे असं मला कधी कधी वाटायचं. कारण तुम्हाला खूप वेळा पाठीमागं सांगितलं आहे की जी प्रेम असतं ना, प्रेम, आईवडिलाचं प्रेम हे अजिबात मिळालं नाही. ती गेले, लोक गेले, त्यांचा आत्मा ऐकत पण असेल, ऐकला तरी काही अडचण नाही, सत्य बोलायला काही अडचण नाही त्याला, की त्यांचं जे प्रेम असतं ते भेटलं नाही, आईवडिलाचं प्रेम नाही. भाऊ म्हणतात त्या भावाचं भाऊ म्हणून त्यांना आपल्यासाठी काही केलेलं नाहीत गोष्टी. बहीण बहिणीतलं ती ती लहान होती, पण ती बहीण कधी भाऊ आहे आपला अगर असं काही इतकं तिच्यामध्ये काही तिच्या अंतर्मनात काय माहिती, पण वरून तर तिकडं तिनं कधी व्यक्त केलं नाही. भाऊ ती भाऊच, आणि ती भाऊ जायचं तर काय, ती तर बाहेरली आलेली. त्याच्यामुळं ही जी प्रेमाला भुकेलेला माणूस होतो मी, आणि त्याच्यामध्ये ही वय मला वाटायचं ना हो, शेवटी मी माणूस आहे, मी काय देव नाही आहे आणि देवाचा अवतार बी नाही, काय शेवटी माणूस आहे. मला कुठंतरी माझं मन बोलत असेल ना की काय माझं जीवन, लोकाचं बघितल्यानंतर मला कधी कधी वाटायचं, जरी मी देव देव करत असलो आणि मी भविष्य बघत असो, माझी एक हातरेषा मला तर माझी मला माहीत आहे काय वगैरे, मला माझी मला कळायचं. जी वैवाहिक जीवन असतं, सांसारिक जीवन जे असतं, हे माझ्या नशिबात नाही, हे मला ह्याची जाणीव होती. त्याच्यामुळं लग्नाचा विचार कधी येत नव्हता मला जास्त, म्हणजे आला तरी आपल्या नशिबात नाही आहे लग्न करायला. अगर लग्नाचं म्हणजे प्रापंचिक जीवन, वैवाहिक जीवन म्हणतो, सहजीवन जी म्हणतो, हे आपल्या भाग्यात नाही, ही माझी मला चांगलं कळत होतं. कळत नव्हतं असं नाही, कारण मी माझं भविष्य आता इतराचं सांगलो, माझं ते बघण्यासाठी मला माहीतच ना मला काय आहे ते.
त्याच्यामुळं मला असं म्हणजे लग्न करावं म्हणजे असं त्याच्याबद्दल जरा मत माझं एक होत नव्हतं. कारण आपल्या नशिबात नाही, आपल्या भाग्यात नाही हा योग चांगला, म्हणजे आपल्याला सुख भेटणार नाही. लग्न होऊ शकतं असं नाही, पण सुख जे असतं, वैवाहिक सुख जे असतं, पाहिजे तसं असतं, जी प्रापंचातली माया असते काय ते नाही आपल्या नशिबात, आपल्या भाग्यात नाही आहे. मग का म्हणून लग्न करायचं? पण शेवटी लोकांचं बघितल्यानंतर शेवटी जगामध्ये राहतो ना मी, मग मला कुठंतरी वाटायचं की आपलं कुणीतरी आपलं म्हणणारं असावं. वाटतं माणूस आहे मी शेवटी, एकाकी पडलेलो झालो ना. लहानपणचं वेगळं असतं, पण आता मी कळता झालो होतो, मोठा झालो होतो, तारुण्यामध्ये पदार्पण केलेलं होतं. साहजिक आहे वाटणं, मी माणूस आहे, मला वाटायचं हां की आपलं म्हणणारं कुणीतरी असावं, मला कुणीतरी मायेनं जवळ करावं, प्रेमाचे दोन शब्द बोलावे, आपल्याला समजून घ्यावं कुणीतरी. कारण कुणीच मला समजून घेत नव्हतं, कुणी घेत नव्हतं. आईवडिलांनी घेतलं नाही, भावानं कधी भाऊ म्हणून जवळ केलेलं नाही. जे नातं होतेच कोण मामा मामाचं म्हणतात ते नव्हतेच आपल्याला मामा, बाकीच्या घरातले तर इतरांचं नावच नाही. मग बाहेरून असं बोलतात लोक, दोस्तांनी समजे असते, पण शेवटी आपलं म्हणणारं कोण आहे मला, त्याच्यामुळे मी दुःखित होतो. अंतर्गत मनामध्ये मला खूप दुःख वाटायचं, म्हणजे विचार आला कधी कधी. म्हणून मी छंदामध्ये, गाण्यामध्ये, चित्र काढण्यात, अगर काही छंद जोपासण्यामध्ये मी वेळ घालवत असे. आणि मग वाटायचं कधी आता घरचे आता कुणी आले पाहुणे, कुठून जरी विचारपूस झाली की बाबा तुमचा मुलगा आता लग्नाला आलाय बारका, सगळे दोघांचे झालेत, आता आता मुलगा राहिला आहे तुमचा, मग आहे का नाही काही विचार, तर आईचा तो वडिलाचं एकच मत असायचं, तो काही ऐकत नाही, तो काही करत नाही, आता कुठल्या जीवावर त्याचं लग्न करायचं, तो स्वतःच काही चार पैसे कमवत नाही. त्यांना कुठंतरी वाटत असेल ना आपल्या ह्या बी मुलाचं चांगलं व्हावं, वाटत नसा थोडंच असतंय, पण ते बोलू शकत नव्हते, कारण त्यांच्यामध्ये आत्मविश्वास नव्हता तेवढा की आपलं पोरगं काहीतरी करील, अगं ती सांभाळेल म्हणून त्यांना अजिबात. भावाकडे जरी झालं तरी भावाच्या तिकडलं मत की काय ते काय विचारलं त्यांना की बाबा तुमचा भाऊ काय करतं, काही नाही करीत, कशाला डोंबलं पाहुणे जवळ येते तर.
त्याच्यामुळं लग्नासाठी जी सोयीपण म्हणतात ती जवळ यायला कोणी तयार बी नव्हतं. पण कुणाला तरी कुणी वाटायचं की बाबा कुणीतरी कुठून तरी काय दुसरं कुणीतरी सांगायचं की जरी काही करत नसलं पोरगं तरी चांगलं आहे पोरगं. आणि मला कुणीतरी लांबून विचारायचं, अरे तुला लग्न करायचं नाही का? मी म्हणलं काय करू मी लग्न करून, आपले अजून काही कमाई नाही, काय नाही, बरं त्या पोरीला कुठलं आपण कसल्या जीवावर सांभाळायचं, आणि काय तसं सांभाळण्याचं काय असतं, काय बी करते माणूस असं तसं म्हणे. बरोबर आहे म्हटलं, तुझं काय मत आहे, तुला कशी पाहिजे पोरगी, काय पाहिजे? आता मग माझ्या मनामध्ये एक विचार मांडून ठेवलेला होता, आपल्याला मुलगी कशी पाहिजे. आपल्याला मुलगी फार देखणी असावा अशातला नव्हता प्रकार. मला मुलगी हवी होती की मला समजून घेणारी मुलगी पाहिजे होती. कारण सगळ्या जणांना माहीत होतं की याचा विचित्र स्वभाव आहे. विचित्र म्हणजे काय, याचे विचार आपले विचार हे वेगळे येतं, त्याची जाणीव होती लोकांना, घरच्यांना होती, इतरांना होती. हा वेगळ्याच लाईनमधला चालतोय. आणि खरं पाहिलं तर माझं कसं मत होतं, मला कशी हवी होती की मला समजून घेणारी मुलगी पाहिजे, मी तिच्यासाठी काहीही करील असं एक माझं मत ठरवलं होतं. मी तिला इतकंही तिला असा त्रास होणार नाही, कारण कामाचा, कारण मी जरी काही करत नसलो तरी मी तिला चांगलं म्हणजे बायको म्हणून माझे जे विचार होते ते वेगळे होते. माझे विचार जे होते ते वेगळे की बायको म्हणून बायकोला काम नसलं पाहिजे, पुरुषानं काम करायचं आणि त्या बायकोला जगवायचं. बायकोचं काम फक्त मुलाचं व्यवस्थित संगोपन करणं आणि त्याची प्रगतीसाठी आणि घरकामामध्ये एक गृहिणी म्हणून मला पाहिजे होती. आणि गृहिणीबरोबर कशी पाहिजे होती, तिनं चार पैसे कमावेत हा उद्देश नाही, तर तिनं एक घरपण, घराला घरपण देणारी मला मुलगी पाहिजे होती. आणि त्याबरोबर माझ्यावर भरभरून प्रेम करणारी, मी तिच्यासाठी काही करायला, मी काही काम केलं असतं, हे माझे स्वप्न. आणि या स्वप्नाला अनुकूल असे सोयीर पण काही येत नव्हते, त्याच्यामुळं आमचं स्वप्न विरघळून जायचं हवेतच. कारण ही जी विचार आहेत ही कुणाला पटण्यासारखी नव्हती. कारण का, प्रत्येकजण कसं आपल्या मुलीचं सुख बघतं. काही मुलीच्या मुलीला काहीतरी इस्टेट असली पाहिजे, मुलाला काहीतरी इस्टेट पाहिजे, मुलाचं कमाई चांगल्या प्रकारे पाहिजे, म्हणजे आपली मुलगी सुखात राहील, हे लोकांचे दृष्टिकोन. पण लोकांनी काय माहिती माझ्या मनामध्ये काय आहे, माझ्या मनामध्ये एक आहे, माझ्याकडे इस्टेट नसेल माझ्याकडे, पण मुलीला तुमच्या सुखच असेल, मुलीला कुठलाही त्रास नसेल. कारण कुठला त्रास म्हणजे तिला इतकं मेहनत का, फक्त तिनं काय करायचं आहे, घरकाम करणे, घरपण ठेवणे, घरात लक्ष्मण पाहिजे, लक्ष्मी पाहिजे मला, आणि ती धार्मिक वृत्तीची पाहिजे, देवधर्मातली पाहिजे मला.
तिला देवाविषयी आदर असला पाहिजे, आपले संस्कार या गोष्टी हव्या आहेत मला. म्हणजे देवधर्मातली, म्हणजे मी जसा देवदेव करतो ह्या गोष्टी तिला आवड असली पाहिजे, देवदेवाची आवड चांगली असली पाहिजे. ही माझं मेन काम. तिनं चार पैसे कमवावे हा उद्देश नाही, तिनं घर आणि देवदेवच जे आहे तिच्या मी जी करतो, सगळ्यात मेन काय, मी मला जी आवड आहे, मला मला स्वतःला जी आवड आहे ती तिला आवड असली पाहिजे. सामाजिक काम करणारी असावी, समाजासाठी काहीतरी करावं तिनं, म्हणजे समाजाविषयी तिला चांगलं असलं पाहिजे. कारण माझे विचार त्या पद्धतीचे होते. मग मी तर जातीचा भीतीचा काही संबंध नव्हता. मी आणि डोक्यात काय होतं की एखाद्या गोरगरिबाची, एखाद्या तिला कुणी नाही अशी मुलगी करील मी. पण काम काय तिचं, घर पण ठेवणं, धार्मिक असली पाहिजे आणि विशेष म्हणजे माझ्यावर प्रेम करणारी पाहिजे. कारण ही का गोष्ट महत्त्वाची होती, प्रेम करणं. प्रेम ही मला लहानपणापासून भेटलं नव्हतं, कुणाचंच नव्हतं, मला माझं म्हणणारं कुणी भेटलंच नव्हतं. त्याच्यामुळं मी त्या प्रेमाला भुकेलेला माणूस, प्रेमाला भुकेलेला माणूस आणि ती भूक माझी पूर्ण करणारी, तृप्ती देणारी मुलगी हवी मला, कुणीतरी मायेनं जवळ करणारी आणि माझ्या विचाराला सहमत असणारी. याच्यामुळं असे लोक येणं जरा दुर्मिळच होतं. बोलून दाखवायचं, मी कसा लाजाळू नव्हतो अशा गोष्टीत, मी स्पष्ट बोलायचं, कारण जीवनसाथी पाहिजे आपल्याला, तर कसा पाहिजे आपल्याला ह्या गोष्टीतला. प्रेमाला पहिली गोष्ट मी प्राधान्य देत होतो, कारण मला भेटलं नाही. कुणाचं सगळे असून, सगळे असताना सुद्धा त्यांनी प्रेमानं जवळ आपल्याला म्हणजे करत नाही, आपल्याला प्रेम दाखवत नाही, आपले विचार मानत नाहीत, आपल्याला तुच्छतेनं लेखतात लोक. मग माझा हे तरी माणूस पाहिजे की ही गोष्ट. आणि मग ते गोष्ट कुणाला मान्य होत नव्हती, कारण ही मी काही कमी होत नाही. बऱ्याच जण कुणाला जे आपल्या लेकराचं चांगलं म्हणजे त्यांना लोकांना आजकाल कसं झालंय, नवऱ्यानं दारू पिऊ अगर काही होऊ, पण आपल्या मुलीला तिथं घरात इस्टेट असले पाहिजे, घरा म्हणजे तिचं घरात लई मोठं काही काही असलं पाहिजे तिचं, असं वाटलं. हे लोकांचे स्वप्न आहेत. मग नवऱ्यानं प्रेम करू न करू काय त्याचं काही देणं घेणं नाही. मी म्हटलं ना, मी तिच्यावर प्रेम भरभरून करेल, पण तिनं माझ्यावर प्रेम दाखवलं तर ह्या सर्व गोष्टी मी करायला तयार आहे, तिच्यासाठी कष्ट करायला तयार आहे, पण मला प्रेम पाहिजे. मेन माझा उद्देश फक्त प्रेम, कारण प्रेम मला भेटलं नाही, मला प्रेम पाहिजे.
या शोधामध्ये माझं वय बी वाढत होतं, लोक लोकांचे लग्न सगळे लेकरबाळं बी व्हायले होते, सगळं व्हायले होते. आणि या विचाराला कुणी सहमत होत नव्हतं. हे विचार कुणाला पटायसारखेच नव्हते ना. लोकांना पैशावाला पाहिजे, काहीतरी कमवणारा पाहिजे, असल्या प्रेमावर कुठं जगता येते का, अशा मताची लोकं होते. आणि तशी मुलगी बी कुणी मला सापडत नव्हती. हा, मग असं एक दोन ठिकाणी मी असं कुणी मग बोलवलं मुलगी बघायला जातो, मी काय करत होतो, मी शक्यतो कुणाला नेत नव्हतो. एक दोन ठिकाणी नेलं तर एक दोन मित्राला फक्त, पण मी एकटा जात असे. बऱ्याच ठिकाणी मी एकटाच गेलो, कारण मला एकटं जाण्याचं कारण म्हणजे काय की जरी मी एक दोन मित्र जर नेलं तरी मी मी मित्राला बोलू देत नव्हतो, मीच बोलायचो. मी अगोदर ठरवूनच, कारण मला त्या बोलण्यातून त्या मुलीचं मत जाणता येत होतं, मुलीचा स्वभाव कळत होता, मुलीचं काय ह्या गोष्टी कळत होत्या, म्हणून मी स्वतः बोलत असे. म्हणून बऱ्याच ठिकाणी मी स्वतःच मग मीच दुसऱ्याला बसविलं. समजा समजा ती कुंकू लावण्याची पद्धत आहे, मुलींना असं आपण येऊन मग खाली मान घालून यायचं, पण मी टकाटका डोळे लावून असं बघत होतो, मी नव्हतो खाली मान घालीत. हां, अरे काय म्हणून खाली मान घालायची, ही आपल्याबरोबर जीवनभर राहणार आहे, जर आपल्याला पसंत पडली तर. कशामुळे खाली मान घालायची, मी बघायचं असं. नाही, चष्मा घालत नव्हतो त्यावेळेस, आता घालावं लागतं. तर बघायचं, मग ती मला कुठंच काही मुलगी पसंत पडना गेलेली होती. आणि ती गोष्ट बोलून दाखवल्या, आईवडिलांना बोलून दाखवलं की ही गोष्ट मान्य होत नव्हती. त्याच्यामुळं सगळ्याचं चांगलं झालं, सगळ्याचं चांगलं होत होतं, पण माझं भविष्य मला आड येत होतं. मग कधीतरी पोरगी मुलगी पसंत नाही की मग अजून डोक्यात लगेच आमचं काढले संध्याकाळी पंचांग, काढली पत्रिका, बघितला हात आपलाच आपण, काय घोळ आहे नेमका, मुलगी पसंत होत नाही आपल्याला. पुन्हा आलंच आपल्या आपल्याला वैवाहिक सुख पाहिजे तसं नाहीये, मग कशाला मुलगी बघायला जातो तू. पुन्हा नाही झालं की पुन्हा अजून लोकांचं नाव ठेवायचं चालूच आहे.
हां, म्हणजे हे चाललंच होतं. दिवसेंदिवस दिवसेंदिवस या गोष्टी होतच होत्या. मग ती बघणं नको. मग मी शोधार्थ राहिले. जर आपल्याला समजा आपल्या ह्या विचारामध्ये कुठंतरी आपल्याला समजा आली, आपला योग आला कुठून, तर आपण डायरेक्ट बोलणे आपल्या विचारामध्ये जर आहे, आपले विचार जर जुळले, म्हणजे विचार कोणते, पैसे कमवण्याचे नाही आहे. त्या मुलीला समाजाविषयी चांगलं वाटलं पाहिजे, समाजाचं काहीतरी करावं या विचार असले पाहिजे. समाजासाठी आपण काहीतरी करू शकतो, सामाजिक कार्य करावं तिनं. आणि आपलं मेन काय, देवधर्मातल्या आवड असणारी पाहिजे. देवधर्माचं पुढे काही करायचं हा विषय नव्हता. मग देव, मी सगळ्यात प्राथमिक सुरुवातीपासून, मी लहानपासून देवाची आवड असल्यामुळं देव देव देवाची आवड असली पाहिजे. सगळ्यात मेन माझा उद्देश की देव, देवाच्या शक्तीवर तिचा विश्वास असला पाहिजे. कारण तशी व्यक्ती असेल तरच आपलं सहजीवन चांगलं चालेल. हं? काय होईल, नाहीतर आपण अभंग म्हणायचं आणि त्यांना म्हणायचं फिल्मी गाणी, म्हणजे एक उदाहरण देतं असावं. नाही, आता मी पण फिल्मी गाण्यातला, मी पण समजा मी काय ऐकणारा, गाणे ऐकू शकत नव्हतो असं थोडंच होतं. मी पण चांगल्या प्रकारे गाणे ऐकू शकत होतो. हिंदी, मराठी सगळे मला आवडत होतात. गाण्याच्या बाबतीत संगीताची आवड होती, तसं नाही. पण त्याबरोबर आपल्या देवाची पण आवड पाहिजे ना. हे झाले एक मनोरंजन म्हणून, पण असं आपल्या देवधर्मातली आवड असावी, अशी मुलगीची आपल्याला निवड पाहिजे आपल्या मनामधली एक. पण ते काही होत नव्हतं गोष्टी, आणि आमचंही जमत नव्हतं. मग काय व्हायचं, निराश झाला की आपला पुन्हा वाटायचं आपल्या नशिबामध्ये ह्या गोष्टी नाही तर उगाच का प्रयत्न करतो आपण. पण अजून एक मन म्हणायचं, कारण का प्रयत्न करतात, ही समाज आहे, आपल्याला असं नीट जगू देणार नाही. कारण मुलांच्या बोलण्यातून ही कुणी म्हणायचं ह्याचं काहीतरी प्रेम प्रकरणच आहे काय की, ज्या अर्थी लग्न करत नाही त्या अर्थी काहीतरी असं ह्याचं, म्हणजे एक त्यांचं बी साहजिक आहे. कारण कसं विचार करण्याचं की काय व्हायचं, बऱ्याच वेळेस माझ्या कुठल्या ना काही निमित्तानं मुली येत असत, म्हणजे मी घरी आणत असत, म्हणजे आमचे हां मग घरी माझ्याकडे बी असं काही कुठल्या आता ते रेडिओच्या कार्यक्रमाच्या वेळ ह्याच्यामुळे काही मी बऱ्याच वेळेस मुली यायच्या, म्हणजे ते काही एकट्या थोडंच पण येत असत माझ्याकडे.
तर आणि बाहेर समजा मी एक फोटोग्राफी करत असल्यामुळे मला बोलण्याचा संबंध येत होता आणि त्या काळात फोटोग्राफीला खूप मा हे होता, मान होता, मान म्हणजे सहज कुणाला कुतूहल म्हणून वाटायचं फोटोग्राफीमध्ये. आज तो विषय राहिलेला नाही. एक कला होती चांगली म्हणून ती लोकं बघितल्या जायची. त्याच्यामुळं मुली माझं फोटो काढण्याच्या निमित्तानं कशाच्या निमित्तानं माझ्याकडे ये जा असायची. त्याच्यामुळं मुलांना त्याचा गैरसमज व्हायचा, ह्याचं काहीतरी असल्याशिवाय उगाच लग्न करीना गेलं ही. तसं मग एखादा मुलगा डेअरिंग करून बोलायचा, होय रे काय काय अरे आम्हाला कसं बोलत नाही तर तुलाच कसं काय बोलते आता. आता त्याचं कारण काय होतं, ही जी मुलं होते ना यांचं बोलणं वेगळं असायचं, माझं बोलणं वेगळं असायचं. मी कधीही त्यांच्या असा डोळ्याला डोळा भिडून असं बोलत नसो, अगर त्यांना असं शब्दामधूनही कसलं काही जाणवू देत नव्हतो, कारण आपण सभ्यपणानं बोलायचं. त्याच्यामुळं समोरच्या मुलीला, इकडे बघा, मुलींना चांगलं कळतं मुलगा कसा आहे, रॉंग आहे का सभ्य ते नजरेवर कळत असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा पण अभ्यास होता आपल्याला. त्याच्यामुळे आपण आपल्या आपल्या पद्धतीनं बोलायचं. त्याच्यामुळे ते मुलींना म्हणजे माझी भीती वाटत नव्हती की याच्यापासून काही धोका आहे म्हणून. त्याच्यामुळे ती बोलत असत, अगर घरी ये जा असं असं. मग ह्या मुलांच्या मनामध्ये वेगळं की आम्हाला बोलत नाही तर ह्याला कसं काय बोलतात, ह्याच्याकडे कसं काय जात. अरे बाबा तुमच्यावर आहे ते अवलंबून, म्हणायचं तुमचं बोलणं वेगळं, माझं बोलणं वेगळं आहे. तर आणि कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणं जाणं असायचं. मग ते मुलांमध्ये असं की मग मला त्याचा ताण यायचा, मुलं छेडायची मला. मग कधी कधी वाटायचं अरे ही डोकंदुखी होण्यापेक्षा आपण लग्न करणंच गरजेचं आहे, लग्न ही करायला पाहिजेच, कारण ही काय समाज आपल्याला असा राहू देत नाही. नुसत्या देवदेवात आणि ह्याच्यात देवदेव केलं तरी लोक बोट दाखवितातच. ही समाजाची रीत आहे आणि समाजाच्या रीतीप्रमाणे आपल्याला ही लग्न ही समाज नावं ठेवणार आहे, कारण सगळ्या मुलांची लग्न झालेली होती आणि एवढा दिवस राहिलाय का, एक संशय, नाहीतर वेगळा अर्थ काढतात त्याची. मग जसं वातावरण आहे तसं आपण राहायला पाहिजे. देव करा, देवदेव करायला काही अडचण आहे का? देवदेव करू शकतो, देवाचं करायला काय अडचण आहे? शिकता येतं, काही करता येतं, परमार्थ करता येतो, प्रपंच करून परमार्थ करता येतो. आपण काही शपथ घेत नाही की मी संन्याशीच राहील म्हणून.
संन्याशीच मला सोडलेलं नाही आहे, आपण विचारायचं ना. फक्त का मी लग्नाचं टाळीत होतो त्याचं कारण म्हणजे माझी मला वाटायचं हो, मला मला तर लोकांचं कळायचं, त्या अर्थी माझं मला कळत होतं, मी शिकायला लागलो होतो ना, अभ्यास चालू होता मला की आपलं भविष्य काय आहे, वैवाहिक जीवनामध्ये आपले अडचणी येतात, अगर वैवाहिक जीवन आपल्याला हवं तसं मिळणार नाही आहे, मग कशाला उगाच किरकिर अंगावर घ्यायची. हां, म्हणून मी टाळाटाळ करत होतो. पण ह्या समाज मला काही बसू देत नव्हता. समाज मला या गोष्टीत गुरफटून टाकण्याच्या विचारातच होता. नाहीतर ना हो, म्हणतात ना, दारू पी नाहीतरी पाच तरी, हे असे आट घालतात लोक, दारू पी तरी नाहीतर पाच तरी. मग त्याच्यापेक्षा आपला खर्च होतोय काय दारू पाजायला विनाकारण, त्याच्यापेक्षा पी. मग आता कुठलं कुठलं घ्यायचं नेमकं आपण हे आपण ठरवायचे ना. तर अशी गोष्ट आपण पुढे बोलणार आहोत. काय पुढे बरंच प्रकरण झालेले तर मग ती बोलूया. पण आज तुम्हाला एवढंच सांगितलं की मी प्रेमाला भुकेलो होतो, मला लहानपणापासून प्रेम भेटलं नव्हतं कुणाचं, त्याच्यामुळं मला माझ्यावर प्रेम करणारी कुणीतरी असावं, कुणीतरी जीवनसाथी असावं आपल्याला, हे वाटू लागलं होतं. त्याच्यामुळे मी निराश होतो. पण एक मन माझं ह्या गोष्टी करायला तयार नव्हतं. आणि पुढे पुढे काय झालं ही पुढील भागामध्ये ऐकूया. पण तोपर्यंत आज एवढंच. तर ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.